हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळचे 7:30 वाजलेले आहे. आपण निघलेलो आहे आज कापूस भरण्यासाठी. बघू शकता. आपल्याला कापूस भरायला जायला थोडासा उशीर झालेला आहे. थोडंसं लवकर गेलं की ट्रक फास्ट गाडी भरून होते. मित्रांनो, आज आहे ना आपण कापूस भरून निघलेलो आहे. आज आपण बघू शकतो गाडीमध्ये आहे ना किती लोड भरलेला आहे. मित्रांनो, हा लोड किती असेल आता तरी अंदाजे? आता आपल्याला आहे ना फायनली गाडी काट्यावरती गेल्यावर कळेल किती लोड भरला आहे. चला जाऊया आणि खाली करून येऊया. बघू किती क्विंटल भरतोय हा नंतर. आपल्याला कमीत कमी ना 3 ते 3.5 घंटे लागले आहे कापूस भरण्यासाठी. आपण सकाळी ना 8 वाजता गेलो कापूस भरायला. आता बघू शकता 10:30 वाजलेले आहे सकाळचे. चला मित्रांनो, येऊ मार्केटला कापूस खाली करून, काय भाव मिळतो बघूया. मित्रांनो, आपली गाडी ना फायनली 17 क्विंटल बसलेली आहे. खाली करण्याचं काम.